तर खामगावात मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळलेला आहे. फरशी भागातील पुलावरून पाणी गेलेलं आहे. नाल्यांची साफसफाई नसल्यानं दुकानात पाणी घुसलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यासह शहरात मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. विजांच्या कडकडाटासह खामगाव, नांदुरा, शेगाव परिसरात हा पाऊस धोधो स्वरूपात बरसल्यानं रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. धोधो बरसणाऱ्या या पावसामुळे खामगाव शहरातील फरशी भागातील नाल्याच्या पुलावरून पाणी वाहल्यानं अनेकांच्या दुकानात पाणी शिरलं. त्यामुळे दुकानातील साहित्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अचानक आलेल्या या ढगफुटी सदृश पावसाने खामगाव शहरात प्रचंड नुकसान झालेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी Amol Gawande आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेलेले आहेत. अमोल, खामगावमध्ये ढगफुटी सदृश पाऊस कोसळलेला आहे, यामुळे अनेक भागात पाणी साचल्याचं आपण पाहू शकतोय. तर काय अधिकची माहिती आहे, किती नुकसान झालेलं आहे?
नक्कीच, काल सकाळपासूनच बुलढाणा जिल्ह्यामधील खामगावमध्ये ढगाळ वातावरण होतं आणि काल मध्यरात्री अचानक मध्यरात्रीच्या सुमारास एक मुसळधार पाऊस कोसळलेला आहे आणि या मुसळधार पावसामध्ये संपूर्ण खामगावमध्ये थैमान घातलेला आहे. खामगाव तालुक्यामधील जे भाग आहे त्या भागामध्ये प्रचंड असा पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी जे नाल्यांची मान्सून पूर्व जे मेंटेनन्स असते ते कामं झाल्यामुळे तसेच नाल्याची साफसफाई झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळं काही जे दुकानं आहेत नाल्याकाठचे, त्या नाल्या त्यामध्ये पाणीसुद्धा घुसलेलं आहे आणि यामध्ये जे दुकानदार आहेत त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मान्सून पूर्व मेंटेनन्स झाल्यामुळे या पाण्याच्या जे भरती आली त्या भरतीचे पाणी जे संपूर्ण जे दुकानामध्ये घुसलेलं आहे, काही घरामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे या दुकानदारांचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये बोरी अडगाव शहरामध्ये दोन वीज पडून दोन बैल सुद्धा ठार झालेले आहेत. त्याचबरोबर एक कांद्याची चाळ आहे, त्या कांद्यावर वीज पडून तेथील ते 150 क्विंटल कांदा जळून ठार झाला. अशा प्रकारचं जे प्रचंड नुकसान या बुलढाणा जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. एकदम अचानक आलेल्या पावसामुळे संपूर्ण खामगावकरांची तारांबळ उडाली आपल्याला दिसून येत आहे.
धन्यवाद अमोल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.